Rahaupdatenews.
कांद्याच्या दरात पुन्हा घसरण सुरू, शेतकरी हैराण, आठशे ते एक हजार क्विंटलनं कांदा विक्री. चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिनांक सतरा मार्च रोजी झालेल्या कांदा लिलावामध्ये नवीन लाल कांदा सहाशे रुपयांपासून तर पंधराशे रुपये क्विंटल दरानं खरेदी केला गेलाय. गेल्या महिन्यात कांद्याला असलेला दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये दर पाहता सध्या कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली असून नवीन कांदा येण्यास सुरुवात झाल्यामुळे ही घसरण असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या दरात शेतकऱ्यांना कांदा विक्रीला परवडत नसल्यानं लिलावाच्या ठिकाणी त्यांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. चाळीसगाव बाजार समितीमध्ये अशीच प्रतिक्रिया काही शेतकऱ्यांची होती. पिंपळगाव येथील अशोक जाधव या शेतकऱ्याचा कांदा सहाशे साठ रुपये क्विंटल दरानं विकला गेला असून या शेतकऱ्यांनी कांद्याचा खर्च निघत नसल्याची नाराजी व्यक्त केली आहे. बाजार समितीमध्ये कांद्याच्या झालेल्या लिलावाचा तपशील असा: एकूण लिलावानं झालेली वाहनं त्र्याऐंशी, लाल कांदा कमी कमी एक हजार शंभर, सरासरी एक हजार तीनशे रुपये आणि जास्तीत जास्त एक हजार पाचशे रुपये. लाल कांदा गोल्टी कमीत कमी आठशे रुपये, सरासरी नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त एक हजार रुपये. लाल कांदा कमीत कमी ओला सहाशे ते आठशे रुपये अशा दरात कांद्याचा लिलाव झाला असून चाळीसगाव कृषी उत्पन्न बाजार समितीकडून कांदे विक्रीसाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलंय की शेतकरी शेतमाल विकल्या केल्यानंतर शेतमालाचं पेमेंट तात्काळ संबंधित कांदा व्यापारी यांच्याकडून रोख स्वरूपात घ्यावे. पेमेंट देण्यास टाळाटाळ केली तर त्वरित बाजार समिती कार्यालयाशी संपर्क करावा. शासनाचे कांदा भावबद्दल असलेलं धोरण अत्यंत घातक स्वरूपाचं असून कांद्याचा दर स्थिर ठेवण्यासाठी शासन स्तरावर काही उपाययोजना कराव्यात अशा भावना अनेक शेतकऱ्यांनी बोलून दाखवली. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील द्यावी अशी मागणी देखील केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
अपेक्षा एवढी आहे, आमचा कांद्यासुद्धा खर्च निघत नाही. आज कांदे विकला आणले होते आम्ही, पण आज सहाशे साठ रुपये फक्त कांदे गेलेले आहे. कमीत कमी मागच्या महिन्यात दोन हजार अडीच हजार रुपये, पंचवीस पंचवीसशे रुपये कांदे जायचे, पण आज रोजी आमचा खर्चसुद्धा निघत नाही. सहाशे साठ रुपये ही पावती माझ्याजवळ. तात्काळ शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना मदत करावा केंद्र सरकारने, राज्य सरकारने आणि सरकारने याच्यात लक्ष घालावं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.